अरे, आज काय चालू केलं इकडे तुम्ही दोघी बी? हा.
इडली केली.
इडली?
हा.
सारखं सारखं असते का इडली? हा.
काय रोज रोज कुठे केली वा?
सारखं सारखं.
सारखं म्हणायला.
मग कवा करायला लागला? सारखं सारखंच करता की.
कधी तर करते, खाऊ वाटलं म्हणून. तुमच्यासाठीच केली काय?
माझ्यासाठी?
हा.
और आणि स्वाती, तू पण करू लागायला लागली का?
ताईनं म्हणले की तुम्हाला लय आवडतं म्हणून करायला.
होय?
हा.
मला आवडती म्हणलीस होय?
मग तुम्हाला आवडत ना का? केल्यावर तर लय खातावा.
अगं माय, लय खातावा.
कधी तर करते तर रोज रोज काय?
भाषा असली कुठली आणली खातावा?
काय?
नीट खाता.
तसंच मी बोलते.
तसंच बोलताव का?
हम्म.
बघा मित्रांनो, साक्षीला म्हणलं काय बनवायला होतं, ती म्हणते तुम्हाला बनवली. मला खातावा. काय खातावा? होय?
इडली.
इडली?
हा.
आणि स्वतः म्हणाली तुम्हालाच लय आवडती म्हणून बनवायला लागला. म्हणल्यास चांगलं आहे. हे सगळं माझ्यावर आणायला लागले. जाऊ दे आता मित्रांनो, बनवायला लागली साक्षी. साक्षीला खाऊ वाटायली. साक्षी, तुला?
हा, मला खाऊ वाटायली.
म्हणून बनवली होय?
हा.
तर बघा मित्रांनो, साक्षी आता 2 महिने, 1-2 महिने झालं बनवली नव्हती. बघा हे कशा नंबर एक बनवली होता. तर एकदा कमेंट नक्की करायची आणि सांगायची. बघा, वाव वाव, नंबर एक. आणि इकडे बघा आई काय करायली. आई करायली भाकरी. आई का करायली का भाकरी? हा.
भाकरी खायची की आणि नुसती इडली खावी दिवसभर, खाऊ वाटत नाही इडली मला.
खाऊ वाटत नाही? मग करू दे, करून द्यायची की का आईला भाकरी?
करते की माझी.
करते म्हणलेला.
हा.
पुन्हा म्हणले आई, तुम्ही करा इडली.
हा. होय, तसं मला इकडे बघा दोघी बी एकदा बघा इकडे. हा, निघाला तुमचा फोटो नंबर एक मधला निघाला फोटो.
निघाला का?
आता का
खाऊन बघा की एकदा कशी लागायची.
खाऊन?
हा.
तुला आवडत ती म्हणल्यास तू बघ ना आता खाऊन कशी लागायली आणि मला सांग.
तुम्हाला नाही खायचं?
मला नाही खात.
तुम्हाला नाही खायचं?
मी कवा तरी खातोय काय असलं?
बर, बघू ना.
हा?
नका खाऊ, राहू द्या.
कवा तर
ते खाऊन लय.
<laughs> आतापर्यंत बघितलं का मी कधी खाल्लेली एक तरी?
खाल्ले नाही?
मला तसलं आवडत नाही काय पण. मला भाजी भाकरी आवडते आईसारखं. कळलं का? आई बघ इकडे भाकरी बनवायला नंबर एक. आता मी आईसारखी भाजी भाकर खाणार आहे इकडे. समझ को आया का तेरे को समझ में?
समजलं.
उसके साथ क्या खाता है? काय म्हणा, हिंदी भी मला येणार झाली.
इडली के साथ क्या खाना है?
वा, कसा <laughs> इकडं बघ म्हण एकदा कसं.
इडली के साथ क्या खाना है?
बघा, हिंदी पण येते का नाही साक्षी नंबर एक. तर मित्रांनो, कशा केल्या इडल्या सांगा एकदा कमेंट करून. मन आवडल्या का म्हणा इडल्या?
इडल्या कशा केल्या?
एकदा कमेंट करून सांगा, आवडल्या का इडल्या?
वरण आणि इडली.
वरण इडली बनवली साक्षीनं. बघा इथं वरण पण म्हणजे नंबर एक आणि इडली. तर मित्रांनो, साक्षीला आज लय दिवसापासून खाऊ वाटत होती. ताई दादा सगळेजण कमेंट करा आणि सांगा कशा झाल्या इडल्या. ही बघा, एकच नंबर इथं इडली दिसायला लागली. आता मला तर खावं लागेल बाबा.
खावा का?
हा.
आता तर म्हणलाव की नाही खायचं.
मी कधीच नाही खात, फक्त बघणार आहे आज खाऊन.
काय?
कधीच नाही खात मी.
हा.
पण आज बघायचं कसं लागतं ते.
कधीच नाही खात, लय बारीक खाता केलं की.
<laughs> माझं नाव कसं पुढे करताव? तुम्हाला खावा वाटायला आणि तुम्हाला आवडत आहे म्हणून बना.
मग तुम्ही खात नाहीत का?
मग आपल्या दोघांनी बनवायला म्हणायचं, माझंच नाव लागलं पुढे करायला दोघी दोघी सगळेजण.
बरं बघा तर खाऊन कशी लागायली.
बघतो ना मग आताच आताच कशाला, आपण संकट जेवू ना.
एकदा
तू जेवाय नसली की मला जीव वाटत नाही का?
जीव वाटत नाही.
हा, तुझ्यासोबतच मला जीव वाटतंय. <laughs> आ.
बरं पुन्हा जेवत आपण समजे. हा, हे इडली झाली की आ.
हा, मी केव्हा तर तुला सोडून जेवतोय का? आ.
नाही नाव किंवा जेवत.
हा, कवा जेवतोय का? एकदा तरी जेवतोय का?
आता कोण जेवलंय?
<laughs>
आता कोण जेवलंय?
आता मग तुझ्यासोबतच जेवतोय ना, तू इथं नव्हतीस का?
हम्म.
हा, <laughs> तुझ्यासोबत नाही तर कवा जेवलोय? तू सोबत असल्याशिवाय कधी जेवत नाही. तू तू आता बाहेर गेली कुठं, मी खातोय हा? होय. <laughs>
<laughs>
मित्रांनो, कशी झाली इडली एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बघा आईने पण कशी बनवली भाकर. बघितले, आई पण कशी बनवली भाकर नंबर एक मधली. मित्रांनो, आता काय बोलायचं? होय साक्षी?
आ?
आता काय बोलायचं?
आता आहे का?
दोघी जणी गाणं म्हणा बरं नंबर एक म्हणा. स्वातीला येत आहे काय?
मला येत नाही, त्यांना येते.
काय त्यांना येत नाही, मला येतंय की. बरं बरं, मग येत आहे तर.
मला येत नाही, त्यांना येते.
आताच म्हणलीस ना मला येत आहे, त्यांनी येत नाही. तुला येतोय का?
मला येत नाही.
कवा तर येतंय म्हणायचा.
तेल लाव. तेल बघू.
इडल्या काढलं का का असं तेल लावायचं, म्हणजे इडली चिटकत नाही याला.
होय.
समजलं का?
समजलं. मी काय करणार आहे का? मला लागली शिकवायला. होय.
नाही हो, तुम्हाला सांग नाही मी.
हा.
युट्यूब फॅमिलीला सांगायला.
त्यांनी सांगाय होय.
हा.
हा हा हा. मला वाटलं मला काय होती काय की मला स्वयंपाक करायला इथून पुढे. <laughs>
तुम्ही बी करायचं.
आई, किती करायच्यात भाकरी?
चार.
बासाच्यात तर आईला आवडत नाही इडली मित्रांनो, म्हणून आई भाजी आणि भाकर आईला आवडती. आई म्हणते मला नाही आवडत तसलं काही पण. आईने एकदा दोनदा खाल्ली होती, आई म्हणली नाही आवडत मला. मला तर लय आवडती. साक्षीला, स्वातीला, आमच्या चौकाची पण आवडती. आता सध्या जरा मला सर्दी झालेली आहे, आता जावं लागेल दवाखान्यामध्ये. <laughs> स्वाती थोड्या पण गोष्टीला बघायला हसते. माणसाला वाटत नाही मोकळं म्हणायला लागले. बघा ही. वा, कसली बनवायला लागली. आ हा हा हा.
थोडी तडका देऊन बी करते एक दोन तीन ताट.
तडका तडका देऊन बी करा. हा.
बर.
हा, जिरी, मोहरी, लसूण ते टाकून तडका द्यायचा, पुन्हा त्या पिठात टाकायचं, हळद थोडी टाकायची.
हा.
ते मिरच्या खाया चांगल्या, मीठ टाकायचं.
तडका दे. आ हा हा हा. धूर पण लय लागायला मित्रांनो. बघा आपलं छोटस घर कसं वाटायलंय यांना कमेंट करून सांगा. आणि एकदम भारीमध्ये आता स्वयंपाक खाणार आहे. आता जेवण करायचं सगळ्यांनी. मी तर जेवलोय, पण ह्यांचा स्वयंपाक होत तर माझं दुसऱ्या टायमाचं जेवण होतंय. दुपारचं जेवण माझं होतंय. आता सकाळचं झालंय का नाही साक्षी? आमचा स्वयंपाक होत तर दुपारचं करणार तुमच्यासोबत.
हा, आता सकाळचं झालं, पुन्हा दुपारचं.
हा, तुमच्यासोबत दुपारचं करतो, तुम्ही सकाळचं करायचं काय?
हो.
तर एकदा आता भाकरी पण बनवायची आई, इकडे इडली पण बनवायची. आता एकदा कमेंट करायची आणि कशी झाली इडल्या पण आणि आई कशी भाकरी पण झाली एकदा कमेंट करून सांगायचं. आणि आता ह्या ब्लॉग आता हे संपाला मित्रांनो, कारण की तडका द्यायचा, तडका पुन्हा द्या.
तडका द्यायचा अजून.
आता मी जायलो बाहेर.
का?
एकदा म्हणा लाईक म्हणा दोघी पण.
लाईक करा,
लाईक करा.
कमेंट करा, शेअर करा.
कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, Marathi couple Pramvir Sakshi.
Bye करा एकदा.
बाय करा.
बाय.
हा, बघा इथं आई आहे. चला बाय मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. चला.
बाय.